नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा दिवस खूपच छान आणि सुंदर राहणार आहे, कारण की आपण जे आहे ते निघालेले आहोत गावाकडे. आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता, हे जे आहे ते आपले आई वडील आहेत आणि आपण जे आहे ते मंदिराला निघालेले आहोत. कोणत्या मंदिराला निघालो आहोत, काय नाही, त्या ठिकाणची काय आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला येणार आहे ब्लॉगमध्ये, जे आहे तुम्हाला सविस्तरपणे सांगण्यात येणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूया. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा. चला तर मग आजच्या या व्लॉगला सुरू.
तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला बैलपोळ्याचे जे आहे ते खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सोमवती अमावस्येनिमित्त आपण जे आहे ते केशवबाबा मंदिर पांढरी या ठिकाणी दर्शनासाठी निघालेलो आहोत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तिथे जे आहे ते आपण जाणार आहोत, तिथे काय काय करणार आहोत काय नाही, सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आहे ते पुढे पाहायला भेटणारच आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण की तेथील खूप सारी माहिती, तेथील कशा पद्धतीनं कार्यक्रम साजरा होतो हे सगळं जे आहे ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर विठ्ठल बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. तर त्यासाठी जे आहे ते आपण निघालेलो आहोत आणि सप्त्याचा शेवट जे आहे ते उद्या होणार आहे. चला तर मग आजच्या ह्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आपण जे आहे ते निसर्गाचा आस्वाद घेत म्हणजेच निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण निघालेलो आहोत ट्रेनमध्ये बसून. जसं की तुम्ही बघू शकता, खूप मोठी नदी तुम्हाला पाहायला दिसत आहे. अशा प्रकारे जे आहे ते तुम्ही कुठे कुठे फिरायला गेला होता एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर थोड्या वेळानंतर आपल्याला झोप येत होती, त्यामुळे आपण जे आहे ते झोपी गेलो, जसं की तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण जे आहे ते थोड्या प्रवासानंतर, काही तासांच्या प्रवासानंतर आपण फायनली जे आहे ते श्री केशवबाबा मंदिर पांढरी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर तेथील जे आहे ते निसर्गरम्य वातावरण तुम्ही बघू शकता. खरंच खूपच सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही पण एकदा भेट जरूर द्या. जसं की तुम्ही बघू शकता, आपण जे आहे ते रेणा नदीच्या कडेला जे आहे ते आपण बसलेलो आहोत आणि मुख्य मंदिर जे आहे ते इकडे वर आहे, आपण जे आहे ते खाली बसलेलो आहोत. या ठिकाणचं बघू शकता तुम्ही वातावरण, खूप सुंदर असं वातावरण आहे. झाडे आहेत, परिसर एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे. तर तुम्ही या मंदिराला एकदा नक्की भेट द्या, कारण की इथलं जे मनमोहक दृश्य आहे हे तुम्हाला बघितल्याशिवाय दिसणार नाही आणि समजणार पण नाही.
तर अशा पद्धतीनं जे आहे ते तुम्ही या मंदिराकडे येऊ शकता. याचा पत्ता जे आहे ते तुम्हाला शेवटी सांगणार आहे. त्यानंतर संध्याकाळी झाल्यानंतर आपण जे आहे ते नुकती करण्यास सुरुवात केली. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हे जे आहे ते खरोळा येथील आचारी वर्षानुवर्षे निस्वार्थ सेवा करत आहेत आणि इथून पुढेही करत राहतील. पण यावर्षी जे आहे ते थोडासा प्रयत्न केलेला आहे की त्यांची जी सेवा आहे ती दाखवण्याचा, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. खरंच खूपच मजा आली हे व्हिडिओ बनवताना, नुकती करताना. तर जवळपास 2-2.5 क्विंटलची जी आहे ती नुकती आपण केलेली होती. तर बघू शकता हे माझे वडील आहेत. तर या ठिकाणी सुरुवातीला नुकती केली. तर अशा पद्धतीने जे आहे ते सुरुवातीला पीठ लावून घेतलं आणि त्यानंतर नुकती तळण्यास सुरुवात केली. अशा पद्धतीने जे आहे ते आपण येथील उद्या जे आहे ते विठ्ठल बाबांचा पुण्यतिथीनिमित्त गुलाल आहे. तर त्या गुलालासाठी जे आहे ते येणाऱ्या भाविक भक्तांसाठी जे आहे ते महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तर त्यासाठी जे आहे ते नुकती करण्यात येईल. तर तुम्हाला पुढे दाखवणार आहे की आचारी कोणते कोणते आहेत, किती आहेत आणि येथील जे सहकारी आहेत हे सगळे जे आहे ते निस्वार्थ अगदी प्रेमाने जे आहे ते येथे सेवा करत आहेत. चला तर मग आपण तर या आचार्यांसाठी जे आहे ते तुम्हाला मनापासून एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे आहे ते हे खरोळा येथील आचार्य आहेत, संतोष बरकड यांचं नाव आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे उत्तम प्रकारे जे आहे ते नुकती करत आहेत. आणि इथे जे नुकती काढण्यासाठी बसलेले आहेत हे पांढरीवरील आचार्य आहेत.
आणि हे पण खूप छान अशा प्रकारचे जे आहे ते लग्न कार्य आणि तुमचे इतर जे कार्यक्रम आहेत तर तेथे जे आहे ते उत्तम प्रकारे तुम्हाला जे आहे ते जेवण बनवून देतील. संपर्कासाठी कॉमेंट बॉक्समध्ये जर तुम्हाला यांचा नंबर पाहिजे असेल तर कॉमेंट करा, तुम्हाला जे आहे ते यांचा नंबर जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. जसं की तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जे आहे ते प्रत्येकजण आपापलं काम जे आहे ते मन लावून करत आहे. अशा प्रकारे जे आहे ते या ठिकाणी आपल्या नुकती करण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया आपण पुढच्या भागात लवकरच. तो.